राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
गेल्या दोन दिवसांपासून भंडारदरा धरणाच्या पाणलोटात मंदावलेल्या पावसाने पुन्हा जोर धरलाय. काल मंगळवारी भंडारदऱ्याच्या पाणलोटासह परिसरात जोरदार पाऊस कोसळला आणि त्यामुळे भंडारदरा धरण मंगळवारी संध्याकाळी सहा वाजेपर्यंत नव्वद टक्के भरले असल्याची माहिती भंडारदरा धरण शाखेकडून उपलब्ध झाली आहे. अकोले तालुक्यातील भंडारदरा धरणाच्या पाणलोटात मागील आठवड्यात ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि यामुळे आदिवासी बांधवांच्या भात शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. गेल्या दोन दिवसांपासून भंडारदरा धरणाच्या पाणलोटासह परिसरात पावसाचा जोर कमी झाला होता, परंतु सोमवारी मध्यरात्रीपासून पावसाचा जोर पुन्हा वाढला. मंगळवारी दिवसभर भंडारदरा येथे साठ मिलीमीटर पावसाची नोंद झाली. भंडारदरा धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक होत असून भंडारदरा धरण भरण्याच्या दिशेने आगेकूच करत आहे. धरणाचा पाणीसाठा नऊ हजार आठशे शहाण्णव दशलक्ष घनफूट झाला आहे. भंडारदरा धरण नव्वद टक्के भरलेला आहे. सतत पडणाऱ्या पावसामुळे अनेक आदिवासी बांधवांच्या शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. जोरात पडणाऱ्या पावसामुळे आत्ताच अनेक शेतकऱ्यांनी भात शेतीची लागवड केली आहे. ही लागवड नवीन असल्याने भात कुजण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. अनेक शेतकऱ्यांचे शेतीचे बांध फुटलेले आहेत. अनेकांची भात शेती वाहून गेली आहे आणि त्यामुळे आदिवासी बांधवांमधून भात शेतीच्या नुकसान भरपाईची मागणी होत आहे. शासनाने भात शेतीचे पंचनामे करावे अशी मागणी शेतकऱ्यांमधून जोर धरू लागलेली आहे. कळसुबाई शिखरावर मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळत असल्याने कृष्णावती नदी जोरदार वाहत आहे. वाकी धरण शंभर टक्के भरले असल्याने कृष्णावंती नदी वाकी धरणावरून एक हजार बावीस क्युसेकने वाहत असल्याने निळवंडे धरणाचा पाणीसाठा चार हजार दोनशे अडतीस दशलक्ष घनफुटावर पोहोचला आहे. निळवंडे धरण पन्नास पूर्णांक एक्याऐंशी टक्के भरले आहे. गेल्या चोवीस तासात भंडारदरा येथे चाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. रतनवाडी येथे पंच्याण्णव मिलीमीटर पाऊस पडला आहे. घाटघर या ठिकाणी अठ्ठ्याऐंशी मिलीमीटर पाऊस नोंदवला गेला असून पांजरे येथील पावसाची नोंद एकोणऐंशी मिलीमीटर आहे. भंडारदरा धरणामध्ये मंगळवारी सकाळी सहा वाजल्यापासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत दोनशे त्र्याण्णव दशलक्ष घनफूट नवीन पाण्याची आवक झाली आहे. धरणाचा पाणीसाठा नऊ हजार आठशे शहाण्णव दशलक्ष घनफुटावर पोहोचला आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.